शहरात पायाभूत सुविधांची पूर्तता होत असताना चौकांच्या सौंदर्यीकरणावर सुद्धा आपला विशेष भर आहे. शहरातील अनेक चौक हे सौंदर्यीकरण, सुशोभीकरण, हिरवळ व लख्ख प्रकाशाने खुलून दिसत आहेत. यातून शहराला नवी ओळख निर्माण होत असल्याने स्वच्छ व सुंदर amravatiची संकल्पना सुद्धा प्रत्यक्षात साकारली असून आगामी काळातही विकासाची शृंखला अबाधित राखण्याचा मानस amravatiच्या आमदार सुलभाताई खोडके यांनी व्यक्त केला. वेलकम पॉईंट येथे प्रवाशांकरता प्रसाधनगृह आवश्यक आहे. या समस्येबाबत सिटी न्यूजने प्रश्न रेटून धरला होता. येथे बांधकामही सुरू होणार होतं, परंतु उच्च दाबाची विद्युत वाहिनी वरून गेल्याचं कारण सांगून महावितरण विभागाने बांधकामावर स्टे आणला होता. आता वेलकम पॉईंट जवळ होणाऱ्या सौंदर्यीकरणामध्ये महत्त्वाचा प्रसाधनगृहाचा प्रश्न आमदार खोडके निकाली काढणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
स्वच्छता व सुंदर amravatiची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आमदार सुलभा खोडके म्हणाल्या. amravati शहरातील वेलकम पॉईंट चौकाचे मनपाच्या वतीने संत तुकडोजी महाराज चौक असे नामकरण करण्यात आले आहे. नागपूर व मध्य प्रदेशाच्या सीमा भागात amravati शहराकडे येणारा वेलकम पॉईंट हा शहराचे प्रवेशद्वार म्हणून उल्लेखित आहे. या चौकाचे amravati महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असे नामकरण करण्यात असल्याने चौकांच्या सौंदर्यीकरणासाठी आमदार सुलभा खोडके यांनी 1 कोटी 42 लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. या विकास कामाचे भूमिपूजन शुक्रवार दिनांक 15 मार्च रोजी सुलभा खोडके यांच्या हस्ते करण्यात आलं. शहरातील अनेक चौक हे सौंदर्यीकरण, सुशोभीकरण, हिरवळ व लख प्रकाशाने खुलून दिसत आहेत. यातून शहराला नवीन ओळख निर्माण होणार असल्याने स्वच्छ व सुंदर amravatiची संकल्पना सुद्धा प्रत्यक्षात साकारली असून आगामी काळातही विकासाची शृंखला अबाधित राहण्याचा मानस amravatiच्या आमदार सुलभा खोडके यांनी व्यक्त केला.
वेलकम पॉईंटने हा जो परिसर ओळखला जातो, amravati शहरामध्ये येण्याचा मुख्य रस्ता आहे. परंतु या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी या रस्त्याला, या चौकाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं नाव या ठिकाणी दिलं आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक म्हणून या ठिकाणी या रस्त्याचं या ठिकाणी नामकरण झालं आहे. परंतु हा चौक असताना या ठिकाणी छोटंसं गार्डन होतं आणि येताना एंट्रीमध्ये amravati शहरामध्ये येत असताना इथे या ठिकाणी सौंदर्यीकरण नसल्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून या सौंदर्यीकरणासाठी 1 कोटी रुपये मंजूर करून घेतले. आणि या 1 कोटी रुपयामध्ये जसं आपण बाहेर सिटीमध्ये जातो, जसं कोणी इंदोरला गेलं असेल, कोणी त्या ठिकाणी मुंबईला गेलं असेल किंवा त्या ठिकाणी मोठ्या सिटीमध्ये गेलं असेल, तर त्या सिटीमध्ये गेल्यानंतर जे सौंदर्यीकरण त्या सिटीमध्ये जात असताना जो एक लुक असतो की त्या ठिकाणी असणाऱ्या रस्त्याच्या ठिकाणी लाईट, बसायसाठी बेंचेस, त्या ठिकाणी असणारं गार्डन आणि amravatiचं नाव I love amravati हे सुद्धा amravatiमध्ये आल्यानंतर लोकांना दिसलं पाहिजे.
आणि त्यासोबतच या ठिकाणी असणारा हा रस्त्यापासून सुरुवात जे होणार आहे, लँडस्केपिंग होणार आहे, झाडं लावले जाणार आहे, रस्त्यावर बसायसाठी बेंचेस लावले जाणार आहे आणि हा आयुक्त कार्यालयाचं विभागीय आयुक्त कार्यालयाचं जे ऑफिस आहे तिथपर्यंत लँडस्केपिंग दोन्ही साईडनं आहे आणि पंचवटी चौकापर्यंत सुद्धा याचं लँडस्केपिंग आणि त्या ठिकाणी असणारं सौंदर्यीकरण आहे, त्याचं डिझाईन पूर्ण तयार झालेलं आहे. आणि अशा पद्धतीनं अमरावतीमध्ये कोणी आल्यानंतर त्याला असं वाटलं पण आपण अमरावतीत चाललो की अजून कुठे चाललो आहे, अशा पद्धतीचं एक नवीन पद्धतीचं आणि चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी आपण डिझाईन तयार केलेलं आहे. त्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून 1 कोटी रुपये मी मंजूर करून घेतले आणि आज त्याचं भूमिपूजन झालं आणि आज या ठिकाणी कामाला सुरुवात होणार आहे. आणि एक चांगल्या पद्धतीनं एक अमरावतीची सुरुवात अमरावतीमध्ये येणाऱ्या लोकांना एक अमरावतीचं आकर्षण असलं पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. त्यासोबत ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी भरपूर लोक येतात, बसतात, या ठिकाणी फिरायला येतात, म्हणून त्यांना बसण्यासाठी सुद्धा या ठिकाणी एक छोटंसं गार्डन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा स्टॅच्यू फोटोच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी लावणार आहे. त्या ठिकाणी बेंचेस, त्या ठिकाणी असणारं व्यायामाचं साहित्य, अशा पद्धतीनं अनेक या ठिकाणी लाईटच्या सोबत असणारा मोठा फोकस आणि झाडं सुद्धा अशा पद्धतीनं आणि स्टॅच्यू वगैरे असं आपण त्या ठिकाणी आपण लावणार आहे. अशा पद्धतीचं हे सौंदर्यकरण आहे. आपण बघितल्यानंतर जर डिझाईन बघितलं, डिझाईन सुद्धा मी या ठिकाणी आपल्या मोबाईलवर पाठवायचा प्रयत्न करते आणि त्या माध्यमातून या ठिकाणी चांगलं, या ठिकाणी प्रशस्त, हे आपल्या अमरावतीला वाल्यांना हवाहवासं वाटणारं असं हे सौंदर्यकरणाचं आज उद्घाटन झालं असं मी जाहीर करते.
वेलकम पॉईंट येथे प्रवाशांकरता प्रसाधनगृह आवश्यक आहे. प्रसाधनगृह नसल्याने प्रवाशांची कुचंबना होते. या समस्येबाबत सिटी न्यूजने प्रश्न रेटून धरला होता. येथे बांधकाम सुरू होणार होतं, परंतु उच्च दाबवरून विद्युत गेल्याचे कारण सांगून महावितरण विभागाने बांधकामाला स्टे आणला होता.
शहरामध्ये जे प्रवेशद्वार आहे की amravati शहरामध्ये नागपूरहून येणारे जी काही मंडळी आहे किंवा या ठिकाणी वरुडहून येणारी मंडळी जो आहे त्या माध्यमातून amravati शहरामध्ये जो आतमध्ये आपण प्रवेश करतो त्या ठिकाणी असणारा आज त्याला वेलकम पॉईंट म्हणतात, परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या चौकाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक म्हणून आपण त्याला नामकरण केलेलं आहे. आणि आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौकाचं सौंदर्यकरणाचं या ठिकाणी उद्घाटन झालं. जवळपास 1 कोटी रुपये त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून सौंदर्यीकरणाच्या माध्यमातून मी मंजूर करून घेतले आणि आज त्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे. कारण या ठिकाणी अमरावतीमध्ये शहरामध्ये येत असताना लोकांना असं वाटलं, बाहेर लोकांना येताना असं वाटलं पाहिजे की आपण कुठल्या शहरामध्ये चाललो, कारण प्रत्येक शहराचं प्रवेशद्वार हे चांगलं असलं पाहिजे, सौंदर्यीकरण असलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या त्या चौकापासून या ठिकाणी विभागीय आयुक्ताच्या कार्यालयापर्यंत आणि पंचवटीच्या चौकापर्यंत या ठिकाणी हे सौंदर्यीकरण होणार. दोन्ही साईडने लाईट लागणार आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना बसायसाठी त्या ठिकाणी गार्डन होणार आहे, बेंचेस होणार आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा स्टॅच्यू आपण त्या ठिकाणी लावणार आहे आणि त्यासोबतच दोन्ही साईडला दिवे लावणार आहे, झाडं लावणार आहे की या ठिकाणी असणारं सौंदर्य अमरावतीचं येणाऱ्या लोकांना ते त्याचं त्यांना amravati त येत असताना त्याचं या ठिकाणी असणारं सौंदर्य बघण्यासाठी आणि amravati शहराची शान वाढवण्यासाठी या ठिकाणी आपण त्याचं उद्घाटन केलं आहे. कामाला लगेच सुरुवात होणार आहे. येणाऱ्या 2-3-4 महिन्यात या ठिकाणी amravati शहराचं प्रवेशद्वार एक सुंदर आणि चांगलं होईल अशी या ठिकाणी मी आपल्याला सांगते. धन्यवाद.
आता मात्र वेलकम पॉईंट जवळ होणाऱ्या सौंदर्यीकरणमध्ये महत्त्वाची शौचालयाचा प्रश्न आमदार खोडके निकाली लावणार का याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.